मित्रांनो, अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा झाली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात मतदानाचा मुहूर्तही ठरला. सव्वीस एप्रिल ही तिथीही निश्चित झाली. प्रशासन सुद्धा कामाला लागले. मतदान केंद्रही ठरवण्यात आले. मित्रांनो, अमरावती लोकसभा मतदारसंघ हा काही लहान मतदारसंघ नाही. अठरा लक्ष अठ्ठावीस हजार नऊशे सत्तर मतदार असलेला अमरावती लोकसभा मतदारसंघ आहे. निवडणुकीसाठी दोन हजार सहाशे ब्याऐंशी मतदार केंद्रे शासनाने ठरवली आहे. प्रत्येक केंद्रावर पिण्याच्या पाण्याची सुविधा, विजेची सुविधा, मदत कक्ष, फर्निचर, सावली शेड या सगळ्याची व्यवस्था करण्यास तत्पर आहे. पण मुख्य म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघात कोण कोण उभे राहणार याची नावेच अजून पक्की झालेली नाही. मित्रांनो, प्रशासन जय्यत तयारीत आहे, उमेदवारांची तयारी पण आहे, पण कोणत्याही पक्षाचे नावे जाहीर अजून केलेली नाही. म्हणजे सर्व काही आहे, मुहूर्त ठरला, कार्यस्थळही पक्के झाले, पण मतदान करायचे कोणाला आणि करायचे कोणाला यासाठी कोण उभे आहे हे मात्र अजूनही सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचलेले नाही. कोणीही पक्षाकडून हिरवा कंदील आहे तर कुणी स्वबळावर लढवण्याची भाषा करीत आहे. जागा वाटपात हा मतदारसंघ महाआघाडीमध्ये नेमका कोणाला सुटणार आहे हे सुद्धा अजून ठरलेले नाही. प्रत्येक जण आपापले पत्ते हातात धरून आहे, पण टाकण्यास कोणी तयार नाही. अर्थात ते सर्व ठरलेल्या कालावधीत करावे लागणार आहे. मित्रांनो, अमरावती लोकसभा मतदारसंघात बडनेरा, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट, अचलपूर अशा सहा विधानसभा मतदान संघाचा समावेश आहे. अजूनही राजकीय पक्षाच्या बाबतीत काहीच निश्चित नाही. सगळ्याच पक्षांचे तळ्यात मळ्यात सुरू आहे. मित्रांनो, अमरावती लोकसभा मतदारसंघाचे नेतृत्व डॉक्टर पंजाबराव देशमुख, के जी देशमुख, भाई सुदाम देशमुख, प्रतिभाताई पाटील अशा मान्यवर नेत्यांनी भूतकाळात केले आहे. अनेक निवडणुका अटीतटीच्याही झाल्या, पण आता यावेळची निवडणूक सुद्धा तशीच होणार काय हा पेच मतदारासमोर आहे. काही नेत्यांना वरिष्ठ नेत्यांचा पाठिंबा आहे तर काही गावातील स्थानिक नेते नाराज आहे. मित्रांनो, काही नेत्यांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. नेमका हा मतदारसंघ कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालेल ही पुढची बाब आहे, पण कोण रणांगणात उतरतील याचीच अजून निश्चिती नाही. मित्रांनो, एकेकाळी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. डॉक्टर पंजाबराव देशमुख, के जी देशमुख यांच्या वेळचा काळ वेगळा होता. हा मतदारसंघात आणीबाणी नंतरच्या काळात मतदानाने काँग्रेसच्याच गळ्यात विजयाची माळ घातली आहे. त्यानंतर मात्र भाई सुदाम देशमुख जननेता म्हणून प्रचंड बहुमताने या लोकसभा मतदारसंघात निवडून आले. पुढचा इतिहास आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. मित्रांनो, आता मात्र भविष्याचे वेध समोर आहे. येत्या आठवड्यातच नवे नावे समोर येतील, कारण पहिल्या दुसऱ्या टप्प्यातच आपल्याकडे निवडणूक आहे. तेव्हा मात्र जास्त दिवस वाट पाहण्याची गरज नाही.
मित्रांनो, बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्सवर फॉलो करा. तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.